पैठण तालुक्यातील हिरडपुरी येथे अवैध वाळू उपसा करणारे पकडलेले वाहन सोडण्यासाठी एक लाख दहा हजार रुपयांची लाच घेताना महसूल विभागातील खाजगी एजंट सलील करीम शेख वय अडतीस, व्यवसाय शेती, राहणार लक्ष्मीनगर, तालुका पैठण यास अहिल्यानगर येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने सोमवारी सायंकाळी साडेसहा वाजेच्या सुमारास रंगेहात पकडले. या प्रकरणी पैठणचे तहसीलदार सारंग भिकूसिंग चव्हाण वय अठ्ठेचाळीस, राहणार ए विंग प्लाट नंबर तीनशे पाच, the pride Enigma phase one, Sutgirni Chowk, Garkheda परिसर, छत्रपती SAMBHAJINAGAR यास देखील पथकाने ताब्यात घेतले आहे. अतिरिक्त जिल्हाधिकारी अरविंद लोखंडे यांच्या पथकाने काही दिवसापूर्वी हिरडपुरी येथे गोदावरी नदी पात्रातून अवैध वाळू उपसा करणारी पाच वाहने पकडली होती. यातील एका वाहनाचा दंड वसूल करून सुद्धा ते वाहन पैठणच्या महसूल विभागाकडून सोडण्यात येत नव्हते. ते वाहन सोडण्यासाठी तीन लाख रुपयांची लाचेची मागणी करण्यात आली. तडजोडांती दोन लाख रुपये लाच देण्याचे ठरले. त्यानुसार आठ ते दहा दिवसापूर्वी नव्वद हजार रुपये तक्रारदाराने संबंधित एजंट सलील शेख यास लाच दिली होती. तसेच अहिल्यानगर येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे याबाबत तक्रार नोंदवली होती. त्यानुसार या विभागाने हिरडपुरी येथे उर्वरित एक लाख दहा हजार रुपयाची रक्कम देण्याबाबत सापळा लावला. सोमवारी सायंकाळी साडेसहा वाजेच्या सुमारास तक्रारदाराकडून खाजगी वसुली करणारा एजंट सलील शेख एक लाख दहा हजार रुपयाची लाच घेत असताना या पथकाने त्यास रंगेहात पकडले. त्यानंतर त्याचा जबाब घेऊन पैठणचे तहसीलदार सारंग चव्हाण यास देखील पथकाने ताब्यात घेतले. अहिल्यानगर येथील एसीबीच्या पथकाकडून रात्री साडेबारा वाजेच्या सुमारास लाचखोर तहसीलदार चव्हाणच्या छत्रपती SAMBHAJINAGAR येथील घराची झाडाझडती घेण्यात आली. यात या पथकाच्या काय हाती लागले याची माहिती मात्र मिळू शकली नाही. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने ताब्यात घेतलेला पैठणचा तहसीलदार एक राजकीय नेत्याचा नातेवाईक असल्याची चर्चा आहे. यातून या प्रकरणी एसीबीने कारवाई करू नये यासाठी या विभागातील अधिकाऱ्यांवर दबाव टाकण्याचा प्रयत्न झाल्याची चर्चा आहे. याच प्रकरणात आणखीन एक लोकसेवक महसूल सहाय्यक हरीश शिंदे राहणार पैठण यास देखील एसीबीच्या पथकाने ताब्यात घेतले आहे. जप्त वाहनातील वाळू शिंदे यांनी लाच म्हणून स्वतःच्या घरी टाकण्यास सांगितली होती. पैठणचे तहसीलदार सारंग चव्हाण लाच प्रकरणी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने ताब्यात घेतल्याच्या घटनेमुळे पैठण तालुक्यात मोठी खळबळ उडाली आहे.
SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.